सध्या महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो एकच चर्चा सुरू आहे, शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार का, आणि मग एकत्र आल्या येण्याची काय कारणं आहेत किंवा ही चर्चा का सुरू होत आहे किंवा या पाठीमागची काय भूमिका आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे बच्चूभाऊ कडू यांनीही दिलेली आहेत, तिकडे संजय राऊतांनी दिलेली आहेत. नेमके संजय राऊत काय म्हणाले या दोन नेत्यांच्या या दोन गटांच्या एकत्र येण्यावरती पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा सुरू आहे, शरद पवार आणि अजितदादा पवार हे एकत्र येणार. मध्यंतरी रयत शिक्षण संस्थेची बैठक झाली आणि या रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीला हे दोन्ही नेते उपस्थित होते. दोन्ही नेत्यांचं असं म्हणणं होतं की ते त्या संस्थेची बैठक असल्या कारणाने ते एकत्र आलेले होते, परंतु लोकांमध्ये चर्चा निर्माण झाली की हे दोन गट एकत्र येणार. या प्रश्नांवरती संजय राऊत कायम आक्रमक भूमिका घेणारे आणि चर्चेमध्ये असणारे नेतृत्व आहेत. संजय राऊतांना असा प्रश्न विचारला असता, जर ते दोन गट एकत्र येणार असतील तर मग तुम्ही शिवसेनेचे हे दोन गट एकत्र येणार आहेत का, या प्रश्नाचं उत्तर मात्र संजय राऊतांनी नाही असं दिलेलं आहे. आम्ही एकत्र येणार नाही अशी देखील ते भूमिका घेतात. त्यांचं असं म्हणणं आहे की आमचं काही वाकडं होणार नाही, कारण जे काही होतं ते सर्व आमचं ईडी घेऊन गेलेली आहे. आम्ही फाटकी माणसं आहोत, आम्ही लढत राहणार, या भाजपच्या आणि ईडीच्या सीबीआयच्या विरोधामध्ये आम्ही लढत राहणार अशी भूमिका संजय राऊत घेतात. कारण आम्ही फाटकी माणसं आहोत असं ते म्हणतात. याचा अर्थ असा निघतो, संजय राऊतांना हे म्हणायचं आहे का की अजितदादा पवार असतील किंवा शरद पवार साहेब असतील, या दोन नेत्यांना ईडीची भीती वाटत आहे, म्हणून ते वारंवार सत्तेच्या समर्थनात बऱ्याच वेळा शरद पवार साहेबांची स्टेटमेंट असतात, सत्तेचं कौतुक करणारे स्टेटमेंट असतात, याच्या पाठीमागे ईडीची भीती आहे का? जर ही भीती असेल तर संजय राऊतांचं हे विधान तेच दर्शवत आहे, ते सुचवत आहे की आम्हाला कशाचीच भीती नाही, आमचं काही वाकडं होणार नाही, ते लोक एकत्र येणार असतील त्यांनी येऊ द्यावं, आम्ही एकत्र येणार नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ईडीला घाबरून ते एकत्र येत आहेत का किंवा तशी भीती आहे का, हे देखील या ठिकाणी खरं तर नमूद करणं अत्यंत गरजेचं आहे. संजय राऊत हे आक्रमक आणि निडर नेते आहेत आणि जेलमध्ये जाऊन आलेले नेते आहेत. त्यांनी स्वतः ते मान्य केले की मी जेलमध्ये जेल भोगून आलेला माणूस आहे, मला फारसं काही ईडीची आणि सीबीआयची भीती वाटत नाही, आम्ही आम्ही लढत राहू. या ज्यांनी आमची शिवसेना फोडली अशा ईडी सीबीआयचा वापर ज्यांनी केला अशा भाजपच्या विरोधात आम्ही लढत राहणार, ही भूमिका संजय राऊत घेतात. एकूणच काय तर रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीवरून खरं तर ही महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली की हे दोन नेते एकत्र येणार. यावरती बच्चूभाऊ कडू यांनाही प्रतिक्रिया विचारली असता त्यांच्याकडून आपण पाहिलं असेल की ते देखील म्हणतात की शरद पवार आणि अजित पवार वेगळे होतेच कुठं.
हा चांगला प्रश्न त्यांनी उपस्थित केला. ते कधीच वेगळे नव्हते आणि राहणार नाहीत अशी भूमिका बच्चूभाऊकडून खरं तर मांडलेली आहे. एकूणच काय तर शरद पवार अजित पवार हे एकच आहेत, फक्त ते दाखवत आहेत की आम्ही वेगळे आहोत. आणि याचा अर्थ संजय राऊत जे म्हणतायत की आम्हाला आमचं काही वाकडं होणार नाही, ज्यांचं वाकडं होईल ते चाललेत, असा याचा अर्थ निघतो. म्हणजेच काय तर अजित पवार आणि शरद पवार हे ईडीला घाबरत आहेत, ते भाजपला घाबरत आहेत आणि म्हणून त्यांची जी काही खेळी आहे की एक एका गटानं सत्तेसोबत राहायचं आणि एका गटानं विरोधी विरोधामध्ये बसायचं, ही त्यांची खेळी आहे असंच एकूण याचा अर्थ आपल्याला काढता येतो. संजय राऊतांची देखील तीच भूमिका आहे, आम्ही दोन गट एकत्र येणार नाही कारण आम्हाला कसलीच भीती नाही. याचा अर्थ ज्यांना भीती आहे ते लोक एकत्र येत आहेत का, हा देखील प्रश्न आहे. संजय राऊतांनी जी थेट भूमिका घेतली, खरं तर पवार साहेब असतील किंवा विरोधी विरोधक असतील, या सर्वांच्याच याच्यामध्ये थेट भूमिका घेणारे, स्पष्ट भूमिका घेणारे संजय राऊत आज मात्र अधिक आक्रमक होताना आपण पाहतोय, कारण त्यांचं जे नुकतंच एक पुस्तक प्रकाशित झालंय नरकातला स्वर्ग, आणि मग या सगळ्या भूमिकेवरती त्यांनी भाष्य केलेलं आपल्याला दिसून येते. तर फुले शाहू आंबेडकर असा जो काही विचार समोर शरद पवार साहेब आणतात असं लोकांचं मत आहे. परंतु बऱ्याच वेळा आपण पाहतोय परवा शरद पवार साहेब एका याच्यामध्ये आपण पाहिलं असेल चित्रपट बघायला गेले होते महात्मा फुले, आणि त्या कार्यक्रमामध्ये आपण पाहिलं असेल की त्यांच्या समर्थकांनी घोषणा दिल्या, फुले आंबेडकरांचे खरे वारसदार शरद पवार, शरद पवार. आता मोठी शोकांतिका आहे की फुले शाहू आंबेडकरांचे खरे वारसदार शरद पवार साहेब आहेत का, कारण त्यांच्या ज्या भूमिका आहेत त्या भूमिका ह्या कायम तडजोडीच्या राहिलेल्या आहेत आणि मग या तडजोडीच्या भूमिका करणारे शरद पवार खरंच फुले शाहू आंबेडकरांचे वारस होऊ शकतात का, असाही प्रश्न सोशल मीडियामध्ये लोक विचारत आहेत. लोकांची भूमी लोक जेव्हा या भूमिकेवर बोलतात की ज्या पद्धतीने कार्यकर्ते म्हणतात की फुले आंबेडकरांचे खरे वारसदार शरद पवार, शरद पवार, आणि आतापर्यंतच्या भूमिका आपण पाहतोय आणि त्या पुस्तकात देखील त्यांनी दावा केलेला आहे संजय राऊतांनी की अमित शहा असतील किंवा नरेंद्र मोदी असतील या दोन्ही नेत्यांना कायम मदत करण्याचं काम देखील पवार साहेबांनी केलं. म्हणजे काय तर सत्तेच्या बाजूने राहायचं, सत्तेच्या बाजूने राहून विरोधाची भूमिका घ्यायची आणि या सर्व गोष्टीमध्ये किंवा त्यांच्या या तडजोडीच्या भूमिकेतून आपल्याला पाहता येतं की पवार साहेबांच्या बाबतीमध्ये आपण कायम म्हणतो ते कधीच हाती लागत नाहीत. आजही आपण पाहतोय की अजितदादा पवार हे सत्तेमध्ये आहेत, शरद पवार हे विरोधामध्ये आहेत, परंतु बऱ्याच वेळा पवार साहेब पवार साहेब हे सत्तेच्या समर्थनाचे, सत्तेचं कौतुक करणारे विधानं करतात. मध्यंतरी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असताना त्यांनी त्यांचं कौतुक केलं होतं आणि आता बऱ्याच वेळा आपण पाहतोय बऱ्याच विधानावरून ते खरं तर सत्तेचं समर्थन करताना दिसतात. म्हणजे एक असं आहे की कुठलीही भूमिका ठाम नसलेले आणि कुठल्याही भूमिकेवर ठाम नसलेले शरद पवार साहेब खरंच फुले शाहू आंबेडकरचा वारसा चालवतात का? किंवा तिकडे आपण पाहिलं की संजय राऊत म्हणतात की ज्यांना भीती आहे ती जातील, आमचं काहीच वाकडं होणार नाही, आम्ही जाणार नाही, आम्ही लढत राहू. याचा अर्थ असा निघतो की येत्या काळात खरंच शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील का? याच्यावरही अनेक नेत्यांनी प्रतिक्रिया दिल्या, ते वेगळे होतेच कुठे असं बच्चूभाऊ कडू म्हणतात. एकूणच काय तर पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय किंवा शरद पवारांच्या वेळोवेळी बदलणाऱ्या भूमिका, त्यांच्या खेळ्या जर आपण पाहिल्या तर त्या खरं तर फुले शाहू आंबेडकरांचा वारसदार म्हणून शोभत नाहीत, कारण त्यांच्या भूमिका कधीच स्पष्ट राहिलेल्या नाहीत. मराठा आरक्षणासंदर्भात त्यांची भूमिका असू द्यात, धनगर आरक्षणासंदर्भात त्यांची भूमिका असू द्यात किंवा कुठल्याही महाराष्ट्रातल्या कुठल्याही चळवळीच्या दृष्टीने जर आपण पाहिलं तर शरद पवार साहेबांच्या भूमिका ह्या स्पष्ट नाहीत. ते थेट समर्थन त्यांनी आतापर्यंत केलं नाही. खरं तर त्यांच्या हातामध्ये होतं, ते मनात आणलं तर मराठा आरक्षणावरचा निर्णय देखील ते घेऊ शकतात. सत्तेमध्ये जी लोक आहेत ते त्यांना चांगले मानतात, परंतु शरद पवार साहेब तशी भूमिका घेत नाहीत. त्यांच्या ज्या भूमिका आहेत त्या भूमिका कायम संदिग्ध राहिलेल्या आहेत, त्यांच्या भूमिका कधी स्पष्ट झालेल्या नाहीत. आणि म्हणून संजय राऊतांनी केलेलं विधान हे कुठेतरी विचार करण्यासारखं आहे. ते म्हणतात की आम्हाला भीती नाही, आमचं काही वाकडं होत नाही, आम्ही एकत्र येणार नाही. हे कुठल्या प्रश्नावर म्हणतात? जेव्हा अजितदादा पवार आणि शरद पवार साहेब एकत्र येणार आहेत अशी चर्चा आहे, असं जेव्हा म्हटल्यानंतर संजय राऊतांचं हे विधान येतं, ही ते ही हे विधान ते करतात, याचा अर्थ त्यांना थेट असं म्हणायचं आहे की आमचं आम्ही आम्ही घाबरत नाही ईडीला वगैरे, आम्हाला कशाची भीती नाही आणि म्हणून आम्ही काही एकत्र येणार नाही, जे घाबरत जे एकत्र येतील ते घाबरलेले असतील, अशी स्पष्ट भूमिका संजय राऊत यांनी घेतलेली आहे. एकूणच काय तर शिंदे आणि ठाकरे हे दोन्ही गट कधीच एकत्र येणार नाहीत. आज आपण पाहतोय त्यांच्या भूमिका बघा, जर हे गट एकत्र येणारे असते तर अनेक कार्यक्रमात एकत्र दिसले असते, जसे की शरद पवार आणि अजित पवार दोन्ही गट एकत्र दिसतात, परंतु शिंदे गट आणि ठाकरे गट कधीच एकत्र दिसत नाहीत, कोणत्याच कार्यक्रमाच्या स्टेजवर देखील ते एकत्र नसतात. याचा अर्थ शरद पवार आणि अजितदादा पवार हे दोन नेते भविष्यामध्ये कधीही एकत्र येऊ शकतात, कारण आतापर्यंत आपण पाहिलं असेल की पवार साहेबांची खेळी भल्या भल्यांच्या लक्षात येत नाही, त्यांचं तडजोडीचं राजकारण असेल. त्यांच्या बाबतीमध्ये आपण पाहतोय की त्यांचं राजकारण हे खरंच राजकारण असते, कारण ते कधीच कोणाला समजत नाही, त्यांचा शत्रूही कायम कोणी नसतो आणि त्यांचा कायम मित्रही कोणी नसतो, अशी भूमिका वारंवार शरद पवार साहेबांनी घेतली. आणि मग ईडीच्या भीतीपोटी ह्या भूमिका ते बदलत आहेत का, हा देखील प्रश्न पडतो, कारण संजय राऊतांचं हे विधान ते सुचवतं हे आपल्या लक्षात येतं. धन्यवाद.